अ, माळशिरसचे इथे मैदान आहे आणि कोणकोणती बैल या मैदानामध्ये आलेत या ते आपण लाईव्ह मार्फत पाहूयात. जरा उशीर झाला थोडं. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
नमस्ते. सदाशिवनगर पुरंदावडे.
बरं, आज कोणती बैल आणलेत कसं काय?
आज अ, संभाजीनगरचा गुरु आणि शिर-
बर, एकत्र पळणार आहेत का ते?
हा एकच.
हे जे नाव काय? बर, पलीकडे नाव काय भाऊ ह्याचं? नाव काय ह्याचं? गाव कोणतं? कुडूचा चिक्या पण आलाय बघा. बरीचशी नंदी आलेत अजून.
या ठिकाणी माळशिरस तालुक्याचे माजी पंचायत समितीचे सभापती मान्य श्री या ठिकाणी भोटेवाडी साहेबांचे या ठिकाणी स्वागत आहे.
हा करतो काहीतरी. मित्रांनो, अं, दिवाणे आलाय बघा.
हे नाव काय? मोन्या. गाव कोणतं? माळशिरसचा मोन्या आलाय बघा. कसं काय नियोजन असणार आहे आज, काय पायरा वगैरे काय?
इथलंच आहे माळशिरस.
माळशिरसचा पायरा आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरसोडीकरांची रायफल कॉकटेल सोबत आहे ना? पायरा कोण आहे? कॉकटेल. काय म्हणताय दाजी? नमस्कार.
नमस्ते, बोला.
काय म्हणताय, बरी आहे का तब्येत?
बरे बरे.
मध्ये आज आजारी होता वाटते कोरेगाव मैदानात. हा, तरी अं, अं, पहिल्यांदा जोडी पळते का कॉकटेल सोबत का कसं काय?
भरपूर वेळा पडले, चार पाच वेळा पडले.
किती वेळा पळली यापूर्वी? चार पाच वेळा पळ. आता सध्या अं, फाटी वगैरे पाहिली का, कशी वाटते?
पाहिजे चांगले पडले.
चांगली आहे ना? बर बर. काय आहे, आज काय अपेक्षा राहतील आज?
काय गुलालाची अपेक्षा.
बर बर. रायफलनं एक जोरदार कमबॅक केलं.
सलग मैदानात आता चालू गुलालाच बादशाह आहे ते.
सलग किती झाली मैदान गुलाल तरी?
सलग आता म्हणजे बाहेर काढल्यापासून सलग गुलालाच आहे चालू.
सलग गुलाल सर्व दिवस बघितले, म्हणजे अं, वाईट दिवस पण बघितले.
सगळे दिवस बघितले.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सर.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, शिरसोडीचे रायफल आणि कॉकटेल पळणार आहे. अजून इथे बैल बांधलाय बघा. नाव काय नंदीचं? बाजी. गाव कोणतं? इथलाच आहे का? बर बर बर. कुणासोबत पळणार आहे काय? माळशिरसच्या मोन्यावर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. Good morning, good morning. Maharaj Maharaj काय दिसला नाही अजून. वादळ पण आला बघा. वादळ कुणासोबत आहे वादळ आज? काय नियोजन? नियोजन कोण आहे म्हणजे? नमस्कार बच्चा, आम्ही कुठले? हा, लेट झालं जरा. अं, काय कसं काय नियोजन असणार आहे? काय नियोजन कसं असणार आहे वादळचं? गट वगैरे चालतंय, चला. आज काय अपेक्षा असणार काय? गुलाला भरपूर म्हणजे अं, सर्व शिरस भाग झाला, पुणे भाग झाला, अं, लांबून लांबून नंदी आलेत आज. चालतंय, चला, शुभेच्छा. काय आज काय काय मनास काय म्हणजे निर्णय एक अं, इच्छा असते ना, काय इच्छा आहे तुमची आज?
इच्छा आज गुलाल घेऊनच जाईल.
गुलाल घेऊन जायचं. चालतंय, चला. मित्रांनो, अं, पलमान आहे आला. नाव काय नाव काय बैलाच?
लाईव्ह पी थ्री वर असणार आहे. काय म्हणत? हो हो येणार. नाव काय हिचं? राजा. आज कोणासोबत आहे काय?
आज राखी सोबत.
कुठला? माळशिरसचाच बैल आहे. बर बर बर. आणि अं, हे अं, कसं काय, कोणत्या खांदी पळतो, कसं काय? उजव्या खांदीने. बर बर. फाटी वगैरे पाहिली का, कशी वाटते मैदान वगैरे कसं?
चांगला आहे.
व्यवस्थित आहे. बर बर, एक नंबर आहे. आणि काय कशी काय आज काय अपेक्षा राहतील काय? सर्व नामांकित नंदी आलेत आज.
काय बघायला.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नशिबाचं काय. चला मित्रांनो, अजून बरीचशी बैल आलेत, बघूयात. चित्र्या पण आलाय बघा. चित्र्याचं गाव कोणतं? शिंगणापूर. चित्र. नमस्कार. काय कसं नियोजन असणार आहे चित्र्याचं काय?
नियोजन चांगलं आहे आज.
कोणासोबत आहे तरी?
घरकणीचा राज.
हा, घरणिकीचा राजा.
घरकणी.
अरे वा. मित्रांनो, चित्र्या आणि घरणिकीचा राजा ही जोडी पळताना दिसणार आहे. अं, पहिल्यांदाच नियोजन केलंय का? बर बर बर. टॉपचा पायरा आहे आज. <laughs> चि- अं, चित्रेची कुठं मैदान झाली आता सध्या चालूला?
ते चालू दत्त जयंती वडघे हिंद केसरी मैदान राहिलेलं आहे.
बर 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 बर.
त्याच्यानंतर भरपूर गुलाल घेतले त्याचे.
चांगला पळतोय म्हणजे. कोणत्या खांदी पळतो?
दुई खाली.
दोन्ही खांदी पळतो. अरे वा. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. निसर्ग गार्डन का तर सुंदर नाही दिसला अजून, बघूया तरी. नाव काय जे? गाव कोणतं? सासवडचा शंकर आलाय. पलीकडचा इथलंच आहे का? बर बर. पिस्तूल, पिस्तूल आणि शंकर आलेत मित्रांनो. मी मोबाईलवर काढतो व्हिडिओ. नाव काय भाऊ याचं? नाव काय याचं?
बैलाच अर्जुन
अर्जुन. गाव कोणतं?
खळवे,
खळवेचा अर्जुन आला. तालुका जिल्हा?
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बर बर. नियोजन पायरा वगैरे काय?
पहिला बेंबल्याचा आहे.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सर्वांचा लाडका कॉकटेल पण आलाय बघा, बरेच दिवसानंतर मैदानात.
अर्जुन पण आलाय बघा छत्रपती संभाजीनगरचं. नाव काय याचं? शंकर. गाव कोणतं?
धर्मापूर.
धर्मपुरीचं. बर बर. कसं काय नियोजन, काय पायरा वगैरे काय?
नियोजन आहे चांगलं.
बर
बघू आता, पायरा अजून काय आला नाही, येणार थोड्या वेळाने बघ.
बर, चालतंय, शुभेच्छा तुमचं. अजून एक नंदी आला मित्रांनो. नाव काय याचं? गाव कोणतं? गुणावरेचा रायफल पण आलाय बघा. बघूयात अजून कोणती कोणती बैल आली. गर्णिकेचा राजा नाही आला अजून, येईल थोडंच वेळात. सर्जा सर्जा बघूयात आलाय काय. व्हिडिओ दिसतोय का क्लिअर फक्त सांगा आणि आवाज वगैरे.